गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात? आशा करते तुम्ही पण ठीक असाल आणि मी पण ठीक आहे. तर फ्रेंड्स, आज आहे रथसप्तमी आणि तुम्हाला तर माहितीच आहे, आज सूर्यनारायणाचे उपास सुटत आहेत आणि ज्यांचा वौसा राहिलेला आहे संक्रांतीचा त्या बायका आज वौसा पण घेतात. तर मी तुम्हाला पारुशी दिसत असेल पण मी पारुशी नाही आहे.
मी आंघोळ केली, भांडे केले, पोळ्या केल्या देवाला, त्याच्यामुळे तशी दिसते. मी काय पारुशी नाही म्हणा. ए दिदे, दिदे, आज काय आहे?
तुमच्याकडे अशी पद्धत आहे का मला सांगा.
बिकटं गेलं म्हणजे चांगला
हम्म.
बत की भरपूर
आलं ना वरती आता
येत अजून बत बत की
येतंय तर
अहो ती
बघ,
कुठे गेलं?
घेतलं का त्यात मोबाईल?
कुठे गेलं?
जिकडे जिकडे सूर्य असतो तिकडंच आलंय की.
हम्म.
घेतलंय ना.
चला आमचं बी ठेवा त्याच्यात.
बघ तुझं
गरम आता ते गार झालं असणार बघा, गार झालं.
येतोय तरी हे इष्ट गेलं की बाक दुसऱ्यांदा वतलं
कुठे गेलं? कुठे गेलं? ओलं झालं एवढं.
जिकडं सूर्य आहे तिकडे जात.
एवढं बोल झालं. तेव्हा का आलं आणखीन हाय का?
हम्म.
तो काय ते
आलं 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 आलं, वर येतंय, वर येतंय, वर येतंय, वर येतंय. ए थांब, वर येतंय, खाली घाल म्हणून तुझी. आलं आलं आलं, अगं येतंय की हे.
इस्त फुक इस्त फुकावा लागतो. हो परे आले हो हाय का?
हा,
आधी सकाळी व्हिडिओ.
गेलं का नाही का? आता किती भारी गेलं.
खरंच इकडे जाते.
मग दिवस उगवत.
हा मग इकडेच जाते की काय.
जय नारायणा सूर्या.
सूर्य पण बघा उगवलाय बरोबर साडेसात नंतर. आज आमच्या आत्यांचे उपवास सुटले.
अरे वरचा झुंबर पाडून टाकायचा.
त्यांचे सूर्यनारायणाचे सात उपवास, सात दिवसाचे उपवास होते, ते आज उपवास सुटले.
सासू
आज केलेला आहे पोळ्यांचा स्वयंपाक.
आज फक्त टिफिन घेऊन जायचं.
निवद वगैरे करून झालेत, पोळ्या लाटायचेत,
नाही ते तुमच्या बाळा कुठं आहे?
बाकी सगळं झालेलं आहे. आत्ता वाजलेत आठ.
बघू बघ कसा निघाला. पोरे संध्याकाळी तर बघू.
एका फटक्याचा कमाल.
एका फटक्याचा नाही, चांगला फटका दिला काळकाच्या काठीने.
विहान कसा झोपला इथं, गार लागतंय खूप.
आणि येऊ दे तरी.
आई चांगलं दूध.
टाकायचा ना तुला हे आहे का? तुला घेतली सुट्टी.
काय म्हणते की
खूप थंडी वाजते, खूप खूप.
बस, गरम गरम लागतं बस.
किती वाजले?
अगं वाजलेत आता साडेसात.
पाणी झाले गरम.
साडेसात.
किती वाजले क्लिअर?
कोण घेतोय?
अच्छा.
तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ एवढाच होता.
बरं.
आता पोळ्या करायच्या राहिले, थोडीशी बाकीची कामं राहिले, झाडून भांडी धुणं. मुलगा उठला नाही आहे अजून.
औ.
कुठे चालली ग?
तर लवकर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
आजी बोलत.
तोपर्यंत बाय बाय.